साधू साधू ऐसा चाहिए जैसा सूप स्वभाव. साधू ऐसा चाहिए कि जैसा सूप स्वभाव, और सारी सारी को गैवरे अर्थोता देत उडाव. कसा पाहिजे साधू? सूप पाहिले ना सूप? मग काय करता तुम्ही सुपाने? चांगलं चांगलं बाहेर फेकता आणि खराब खराब आत घेता ना. हं? थंडीचे तुम्ही असं जखडलं का काय? थोडं मोकळं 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 बोला, काय चिंता नका करू. तुम्ही कीर्तन ऐकता, तेही कीर्तन ऐकता, चिंता करू नका, मोकळं बोला. तुमचंच लेकरू आहे, बोला ना. माय जर लेकराशी बोलणार नाही तर त्याला कळेल कसं? हं? मग काय करता तुम्ही सुपाने? चांगलं चांगलं आत घेता आणि खराब बाहेर फेकता. मग तसा साधूचा स्वभाव आहे. सारी सारी को गहीवरे, आणि जे कामाचं नाही अर्थोता दे उडा, ते उडवून टाकतो. हा साधू आहे. लक्षात घ्या, साधू असा पाहिजे त्याला सहा जेने धुवून टाकले आपल्यातले. काय आपल्यातले सहा जेने धुतले त्याला म्हणता साधू. काय धुतले? काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, दंभ, अहंकार. जेने धुवून टाकले त्याला म्हणतात साधू. असं कोणालाही साधू म्हणत नाही. साधू एकाला म्हणतात, सज्जन माणसाला सुद्धा काय म्हणतात? साधू म्हणतात. लक्षात घ्या. मंगल सांगतोय मी तुम्हाला, विषय जाणार नाही, मंगल सांगतोय. नाव मंगल आहे, मंगलाचा विषय सुरू आहे. पहिलं काय सांगितलं? सुधा. दुसरं साधू. पहिलं अमृत, नंतर साधू.